नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली. महाराष्ट्रातील या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% वरून 55%, तर GR पण निघाला. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. मार्च 2025मध्ये केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% करण्याचा निर्णय घेतला होता. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025पासून हा महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या वित्त व व्यय विभाग, नवी दिल्ली यांच्या 2 एप्रिल 2025 रोजीच्या पत्रानुसार महाराष्ट्र राज्यामधील विधी व न्यायिक विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवण्यात आलेला आहे. 28 मे 2025 रोजी याबाबतचा सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या निर्णयानुसार राज्यातील न्यायालयातील न्यायिक अधिकारी तसेच न्यायिक सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना आता 2% DA वाढ लागू करण्यात आलेला आहे. ही वाढ जानेवारी 2025पासून लागू करण्यात आली आहे. अर्थातच या संबंधित कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025पासून महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. नक्कीच या निर्णयामुळे आता संबंधित सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या निर्णयासोबतच आता राज्यातील राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना देखील आता लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. पुढील महिन्याच्या 15 तारखेला या संदर्भात निर्णय होईल अशी अपेक्षा आता कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.